3 जानेवारी सावित्रीबाई_फुले जयंतीचे औचित्य साधून छत्रीसाल नगरातील आराध्य फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन काळे आणि मित्रमंडळ वतीने शहरातील कर्तृत्ववान महिलांचा स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार घेऊन सन्मानित करण्यात आले. आयोजित कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. सोबतच शहरातील भजन महिला मंडळाचे शाल मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला.
सर्वत्र महिलांना शिक्षणाचा पहिला हक्क देणाऱ्या, maharashtra तील पहिली मुलींची शाळा काढणाऱ्या सावित्रीबाई_फुले यांची नुकतीच 3 जानेवारीला जयंती उत्सव सर्वत्र साजरा करण्यात आला. अशाच याच दिनाचे औचित्य साधून शहरातील सामाजिक धार्मिक कार्यक्रमात नेहमीच अग्रेसर असणारी आराध्य फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा जंगी सत्कार करण्यात आला. छत्रसाल नगरातील शाळा क्रमांक 18 येथे महिला सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आशा वर्कर, महिला भजन मंडळ यांच्यासह अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना स्त्री शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त प्राजक्ता बारसकर, स्त्री कायदा विश्लेषक ॲडव्होकेट योगिता पाटेकर, पद्मजा प्रफुल्ल वंदे, समाजसेविका गुंजन गोडे, सिटी न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा नितीन काळे यांच्यासह मित्र परिवार वतीने सन्मान करण्यात आला. तर मान्यवरांच्या हस्ते उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना स्त्री शक्ती पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी छत्रसाल नगरसह इतर परिसरातील शेकडो महिला उपस्थित होत्या. निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी सावित्रीबाई_फुले यांच्या कार्यावर प्रकाश टाकून आजच्या महिलांनी सुद्धा सावित्रीबाईंचा बोध घ्यावा असे आपल्या भाषणातून त्यांनी आवाहन केले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान केल्याने अनेक क्षेत्रातून आराध्या फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन काळे आणि मित्र परिवारावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी नितीन काळे, आराध्या फाउंडेशन अध्यक्ष. आज आमच्या फाउंडेशनद्वारे सावित्रीबाई_फुले जयंती याच्या निमित्त ज्या कर्तृत्वान महिला आहे, बचत गट, आशा वर्कर आणि ज्या सतत महिला कामात पडते लोकांच्या, त्यांचा सत्कार घेण्यात आला. नमस्कार.
शहरातील छत्रीसाल नगरात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आराध्या फाउंडेशन वतीने पुन्हा सावित्रीबाई_फुले जयंतीचे औचित्य साधून शहरातील अनेक महिलांचा स्त्री शक्ती पुरस्कार देऊन सन्मान केला. शहरातील महिलांच्या वतीने आराध्या फाउंडेशन अध्यक्ष नितीन काळे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.